नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका खेळाडूबद्दल ज्याने दोन हजार बावीस साली आलेल्या एका फोन कॉलमुळे आपलं संपूर्ण जीवन बदललं आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला अठरा वर्षाचं स्वप्न पूर्ण करून दिलं. हा खेळाडू आहे Rajat Patidar, एक शांत स्वभावाचा फलंदाज ज्याने आपल्या हुशारीने आणि नेतृत्वाने RCBला I P L दोन हजार पंचवीसची ट्रॉफी जिंकून दिली. चला जाणून घेऊया त्याच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. दोन हजार बावीसचा I P L हंगाम RCBसाठी खास होता. लवनीत सिसोदिया जखमी झाल्याने रजत पाटीदारला रिप्लेसमेंट म्हणून संधी मिळाली. इंदूरचा हा तरुण खेळाडू, त्याला आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा अनुभव नव्हता. त्याला वाटलं होतं की कदाचित बेंचवर बसावं लागेल, पण नशीब आणि मेहनत यांनी थेट त्याला मैदानावर आणलं. पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या एलिमिनेटर सामन्यात रजतने एकशे बारा धावांनी नाबाद खेळी केली. ही I P एलच्या प्लेऑफ्समधली पहिली शतकी खेळी होती जी एका अनकॅप्ड खेळाडूने खेळली होती. या खेळीने Rajat Patidar रातोरात स्टार बनला आणि RCBने त्याला पुढील हंगामासाठी कायम ठेवलं. रजतच्या या यशामागे त्याची मेहनत आणि कुटुंबाचा पाठिंबा होता. त्याचे वडील मनोहर पाटीदार यांनी दोन हजार बावीसमध्ये एका मुलाखतीत सांगितलं होतं की रजतचं लग्न नऊ मे रोजी ठरलं होतं आणि इंदूरमधील एका हॉटेलमध्ये छोटासा समारंभही ठरला होता. आमंत्रण पत्रिका छापल्या नव्हत्या कारण आम्हाला मोठा थाट नको होता, पण RCB कडून आलेल्या एका फोन कॉलने सर्व काही बदललं. रजतने लग्न पुढे ढकललं आणि मैदानावर आपली जादू दाखवली. दोन हजार पंचवीसच्या I P L हंगामात रजत पाटीदारला RCBचं कर्णधारपद मिळालं. हा हंगाम RCBसाठी ऐतिहासिक ठरला कारण त्यांनी पहिल्यांदाच I P L trophy जिंकली. अहमदाबादच्या Narendra Modi Stadiumमध्ये नव्वद हजार प्रेक्षकांसमोर Virat Kohli ने ट्रॉफी उचलली, पण त्यामागे रजतचं नेतृत्व आणि त्याची शांत रणनीती होती. Punjab Kings विरुद्धचा अंतिम सामन्यात RCBने एकशे नव्वद धावा केल्या. क्रिकेट पंडितांना वाटलं की पंजाब सहज विजय मिळवेल कारण त्यांच्याकडे मजबूत फलंदाजी होती, पण त्यावेळेस रजतने गोलंदाजीत हुशारीने बदल केले, योग्य वेळी दबाव निर्माण केला आणि RCBला सहा धावांनी विजय मिळवून दिला. रजतचं नेतृत्व खास होतं कारण तो शांत राहून निर्णय घेत असे. त्याने संघाला एकत्र ठेवलं आणि प्रत्येक खेळाडूचा आत्मविश्वास वाढवला. Virat Kohli दिग्गज खेळाडूसमोर खेळताना आणि नेतृत्व करताना दबाव असतो, पण रजतने तो सहज हाताळला. त्याच्या या कामगिरीमुळे RCBच्या चाहत्यांमध्ये त्याच्याबद्दल प्रचंड प्रेम निर्माण झालं. रजत पाटीदारचा हा प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. एका छोट्या शहरातून आलेला खेळाडू ज्याने संधी मिळाल्यावर त्याचं सोनं केलं. त्याने दाखवून दिलं की मेहनत, संयम आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊ शकतो. RCBच्या या विजयाने अठरा वर्षांची प्रतीक्षा संपवली आणि चाहत्यांना आनंदाचा क्षण दिला. मित्रांनो, तुम्हाला रजत पाटीदारचा हा प्रवास कसा वाटला आणि RCBच्या या विजयाबद्दल तुम्ही किती उत्साहित आहात? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.